महाभारत म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे कौरव, पांडव, युद्ध, कुरुक्षेत्र. पण याही पलीकडे महाभारतामध्ये तितक्याच ताकदीच्या स्त्री व्यक्तिरेखा सुद्धा आहेत, याचा आपल्याला विसर पडतो. असं म्हटलं जातं की महाभारतामध्ये सगळ्याच मानवी भावभावनांचं चित्रण केलं गेलंय. काय करावं याही पेक्षा काय करू नये हे आपल्याला महाभारताकडून शिकायला मिळतं आणि म्हणूनच त्याचा अभ्यास आत्ताच्या काळात जास्त महत्त्वाचा ठरतो. एखाद्या स्त्रीचा अपमान झाला तर त्याचा परिणाम महाभारतासारख्या मोठ्या युद्धात होऊ शकतो. स्त्रीचं धैर्य, तिचं सामर्थ्य, तिच्या त्यागात असणारी ताकद हे सगळं आपल्याला महाभारताकडूनच शिकायला मिळतं. म्हणून आज महाभारतातल्या अशा सशक्त स्त्री व्यक्तिरेखांबद्दल जाणून घेऊयात. महाभारतामध्ये अंबा, अंबिका आणि अंबालिका नावाच्या तीन बहिणी होत्या. पितामह भीष्म यांनी स्वतःच्या भावासाठी या तिघी बहिणींना त्यांच्या स्वयंवरातून त्यांच्या मर्जीविरुद्ध पळवून आणलं. वास्तविक अंबेला त्या स्वयंवरात राजा शाल्व याच्याशी लग्न करायचं होतं, त्यामुळे तिने पितामह भीष्मांच्या भावाशी लग्न करण्यास ठाम नकार दिला. ती परत राजा शाल्वकडे गेली सुद्धा, पण तिला पळवून नेलेलं असल्यामुळे शाल्वने तिला स्वीकारण्यास ठाम नाही सांगितलं. पितामह भीष्मांनी सुद्धा तिला स्वीकारलं नाही आणि यामुळे संतापाने पेटून उठलेल्या अंबेने भीष्मांचा सूड उगवण्याचं ठरवलं. तिने त्यानंतर कित्येक वर्ष तपश्चर्या केली आणि पुढच्या जन्मात शिखंडीच्या रूपात ती भीष्मवधाचं कारण ठरली. वास्तविक झाल्या सगळ्या प्रकारात अंबेची काहीही चूक नव्हती आणि म्हणूनच अन्यायाविरुद्ध पेटून उठणं आणि स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणं याचं प्रतीक बनते अंबा. महाभारतातलं दुसरं महत्त्वाचं पात्र म्हणजे कुंती. पांडव जरी पाच असले तरी कुंतीची मुलं त्यात तीनच होती, युधिष्ठिर, अर्जुन आणि भीम. सहदेव आणि नकुल ही तिच्या सवतीची म्हणजे माद्रीची मुलं. पंडुराजा आणि माद्रीच्या निधनानंतर कुंतीने पाचही मुलांचा सांभाळ केला. आज पांडव म्हटल्यानंतर आपल्याला आठवते ती एकी. जेव्हा जेव्हा पांडवांचा उल्लेख येतो तेव्हा त्यात कुठेच आपल्याला सावत्रपणा ऐकायला मिळत नाही. पांडव ओळखले जातात ते त्यांच्या एकीसाठी आणि ह्याचं कारण म्हणजे कुंती. जर कदाचित तत्कालीन समाजाच्या दबावाला बळी न पडता कुंतीने कर्णालाही सांभाळलं असतं, वाढवलं असतं, तर महाभारत काही वेगळंच घडलं असतं. लग्नानंतर आपला पती अंध आहे असं कळणारी गांधारी, पण याही परिस्थितीत तिने आपल्या पतीची साथ सोडली नाही. आपल्या पतीच्या वेदना कळाव्यात म्हणून आजन्म तिने स्वतःच्या डोळ्यावर सुद्धा पट्टी बांधली. असं म्हणतात की गांधारीच्या या त्यागात इतकी ताकद होती की तिने दिलेल्या शापाचे परिणाम साक्षात श्रीकृष्णाच्या यदुवंशाला सुद्धा भोगावे लागले. द्रौपदी, दुर्योधनाच्या दरबारामध्ये अपमानित झालेली स्त्री, पण या सगळ्यातही तिने आपला स्वाभिमान किंवा संयम सोडला नाही. राजकन्या म्हणून जन्माला आलेल्या द्रौपदीने पुढे वनवास, अज्ञातवास सहन केला. या व्यतिरिक्त फारसा उल्लेख होत नसलेली आणखीन एक गोष्ट म्हणजे द्रौपदीचं युद्धामध्ये झालेलं अपरिमित नुकसान. या युद्धात तिने स्वतःचे वडील आणि भाऊ तर गमावलाच, पण युद्ध संपत आलंय असं वाटत असताना अश्वत्थामाने कपट करून द्रौपदीची पाचही मुलं झोपेत ठार मारली. महाभारताचं युद्ध, दुर्योधन, दुःशासनाचा अंत, अश्वत्थामाला मिळालेला शाप या सगळ्याची सुरुवात होते ती द्रौपदीच्या क्रोधापासून.
द्रौपदी हे स्त्री सन्मानाचं प्रतीक आहे. अन्यायाविरुद्ध न झुकता स्वतःच्या सत्यासाठी लढणं हे प्रत्येकच युगातल्या स्त्रीने करायलाच हवं. मित्रांनो, ट्विगच्या माध्यमातून जगात घडणाऱ्या चांगल्या गोष्टी, आपल्या कल्चरच्या वेगवेगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या लोकांची मदत होत असते. आजचा व्हिडिओ हा वुमन एम्पॉवरमेंटसाठी काम करणाऱ्या रोटरी इंटरनॅशनल आणि Rotary Club of Ahmednagar Dignity यांनी स्पॉन्सर केलाय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. याशिवाय जिच्यापासून सगळं सुरू झालं अशी भीष्माची आई गंगा, आपल्या मुलांसाठी भीष्माला आजन्म ब्रह्मचर्य व्रत पाळायला लावणारी सत्यवती, भरतराजाची आई शकुंतला, भीमाची पत्नी आणि घटोत्कचाची माता असणारी हिडिंबा, अशा अनेक स्त्री व्यक्तिरेखा महाभारतात आहेत ज्यांच्या निर्णयामुळे किंवा आयुष्यात घडलेल्या घटनांमुळे नकळतपणे महाभारताचा पाया रचत गेला. आजची गोष्टही अशीच आहे. असं म्हटलं जातं, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. म्हणजे जिथे स्त्रीची पूजा केली जाते, स्त्रीला सन्मान दिला जातो, तिथे देवतांचा वास असतो आणि जिथे स्त्रीची अवहेलना होते तिथे एक महाभारत निश्चित असतं. आपण वुमन्स डे सेलिब्रेट करतो ही चांगलीच गोष्ट आहे, पण रोजच्याही आयुष्यात स्त्रियांबद्दल सन्मान बाळगणं हे महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रामायण महाभारतातल्या अशाच वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडतील का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Twig Marathi या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.